Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
शेंदुरसनी येथे दूषित पाण्यामुळे 57 लोकांची प्रकृती बिघडली, शाळेला आले दवाखान्याचे स्वरूप. YAVATMAL जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील शेंदुरसनी येथे दूषित पाणी पिल्याने सुमारे 57 जणांची प्रकृती बिघडली आहे. आरोग्य यंत्रणेने गावात तत्काळ जाऊन नागरिकांची तपासणी केली. वेळेवर उपचार मिळाल्याने मोठी दुर्घटना टळली. शेंदुरसनी या गावामध्ये पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमधून दूषित पाणी पुरवठा करण्यात आला या गावात. त्यामुळे मागील 3 दिवसापासून नागरिकांना उलटी, मळमळ आणि अतिसाराचा त्रास सुरू झाला. सुरुवातीला पावसाळा आहे म्हणून हा त्रास होत असेल असे काही नागरिकांना वाटत होते. ज्यांना त्रास झाला त्यांनी लोणबेहळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेतले. परंतु 13 जुलै रोजी गावातील अनेक ग्रामस्थांना हाच त्रास होत असल्याचे लक्षात येताच लोणबेहळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रतीक वाघमोडे व त्यांची संपूर्ण सहकारी शेंदुरसनी येथे आले आणि संपूर्ण गावातील नागरिकांची तपासणी केली. यामध्ये एकूण 57 लोकांना हा एकच त्रास होत असल्याने त्यांच्यावर तत्काळ उपचार सुरू केलेत. अखेर गावातील जिल्हा परिषद शाळेला दवाखान्याचे स्वरूप देऊन शाळेमध्ये उपचार सुरू केले. यामध्ये 14 ग्रामस्थांना सलाईन लावले. बाकीच्यांना प्रकृतीबाबत सूचना आणि औषधे देऊन त्यांना सुट्टी देण्यात आली. गावात पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन सांडपाणी वाहून नेणाऱ्या एका नालीमध्ये फुटली. त्यामधून दूषित पाणी नागरिकांना पिण्यासाठी गेले. त्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले. ही बाब माहीत होताच ग्रामपंचायतने फुटलेली पाईपलाईन तत्काळ दुरुस्त केली. परंतु तोपर्यंत जिथे दूषित पाणी पुरवठा झाला तोपर्यंत दूषित पाणी पिल्याने या भागातील नागरिकांची प्रकृती बिघडली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखत आरोग्य यंत्रणा तत्काळ गावात पोहोचल्याने आता परिस्थिती नियंत्रणात आहे. Mukabla News 24साठी न्यूज रीडर प्रियंका चिद्दरवार, YAVATMAL.
एक वर्ष झालं, चार ठिकाणी लिकेज आहे. त्या लिकेजमधून पाणी पाईपलाईनमध्ये येते, वॉटर सप्लायमध्ये, आणि त्याच्यामुळे शेंदूरसनीत कमीत कमी 90% लोक म्हणजे लूज पॉयझन झालं आणि बिमार पडले.
मी डॉक्टर समृद्धी कैलास राठोड आहे, PHC Lonbe इथली द्वितीय वैद्यकीय अधिकारी. शेंदुरसनी इथे जास्त तर पेशंट अतिसाराचे आढळून आले होते. 9 तारखेला इथे लसीकरण होतं. त्यामध्ये असं आढळून आलं की पेशंटची कंप्लेंट वाढत चालली आहे. संडास, मुरडा येणं, तसंच उलटी, मळमळ वाटणं, त्यामुळे असून कॅम्प लावला होता. त्यात असं आढळून आलं की इथलं जे ग्रामपंचायतचं पाणी जे नाही का पाईप वाटे गावात जाते, ती पाईपलाईन फुटलेली होती. वारंवार आम्ही ग्रामपंचायतवाल्यांना, आमच्या टीमनी पण त्यांना सतर्क केलं, पण त्यांनी थोडा दुर्लक्ष केलं. आता त्यांचं काम चालू झालं आहे. त्या सांडपाणीमुळे त्यांचं पिण्यात गेल्यामुळे हे सर्व घटना घडली आहे. तरी पण आम्ही आमच्या दृष्टिकोनातून आमच्याकडून जेवढं होतं तेवढं प्रयत्न करून सेवा देण्याचा.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.